नितेश तिवारी दिग्दर्शित रामायण हा सिनेमा मागील अनेक काळापासून सतत चर्चेत आहे या चित्रपटात अभिनेता रणबीर कपूर श्रीरामांची भूमिका साकारणार आहे तर दाक्षिणात्य अभिनेत्री साई पल्लवी सीतेच्या भूमिकेत झळकणार आहे या सिनेमाच्या शूटिंगला सुरुवात झाली असून सेटवरील काही फोटोज सुद्धा मध्यंतरी सोशल मीडियावर खूप व्हायरल झाले होते रणबीर आणि साई पल्लवीसोबतच या सिनेमात आणखी बरेच कलाकार झळकणार आहेत पण कोणता कलाकार सिनेमात नेमकी कोणती भूमिका साकारणार हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात या सिनेमात रणबीर आणि साई पल्लवी सोबतच अभिनेता सनी देओल सुद्धा झळकणार आहे सनी सिनेमात महाबली हनुमानांची भूमिका साकारणार आहे तर के जी एफ या सिनेमातील आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मन जिंकणारा दाक्षिणात्य अभिनेता यश या सिनेमात दशानंद रावणाची भूमिका साकारणार आहे तर रावणाच्या पत्नीची म्हणजेच मंदोदरीची भूमिका अभिनेत्री काजल अगरवाल साकारणार आहे यासोबतच अभिनेता रवी दुबे लक्ष्मणच्या भूमिकेत झळकणार आहे अनेक उत्तम भूमिका साकारत हिंदी सिनेसृष्टीत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री लारा दत्ता या सिनेमात कैकईची भूमिका साकारते तर श्रीरामांचे पिता महाराज दशरथ यांची भूमिका अभिनेते अनिल गोविल साकारणार असून श्रीरामांच्या आईची म्हणजेच कौशल्याची भूमिका अभिनेत्री इंदिरा कृष्णन साकारणार आहे यासोबतच मराठमोळा अभिनेता आदिनाथ कोठारे या सिनेमात भरतच्या भूमिकेत झळकणार आहे तर अभिनेत्री शिबा चड्डा या सिनेमात आपल्याला मंतराच्या भूमिकेत दिसणार आहे अनेक सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडणारा अभिनेता कुणाल कपूर या सिनेमात भगवान इंद्र ही भूमिका साकारतोय यासोबतच शिल्पनक्केच्या भूमिकेत अभिनेत्री रकुलप्रीत सिंग झळकणार आहे छोट्या पडद्यावर महादेवांच्या भूमिकेत प्रसिद्ध झालेला अभिनेता मोहित रैनाला पुन्हा एकदा या सिनेमाच्या निमित्ताने आपल्याला महादेवांच्या भूमिकेत पाहता येणार आहे यासोबतच आणखी अनेक कलाकार या सिनेमात झळकणार असल्याचंही म्हटलं जाते हा सिनेमा तीन भागांमध्ये प्रदर्शित होणार असून पहिला भाग हा दोन हजार सव्वीसच्या दिवाळीमध्ये प्रदर्शित होणार आहे तर दुसरा भाग हा दोन हजार सत्तावीसच्या च्या दिवाळीमध्ये प्रदर्शित होणार आहे मात्र अद्याप तिसऱ्या भागाच्या प्रदर्शनाची कोणतीच माहिती समोर आलेली नाही एवढंच नाही तर हा सिनेमा भारतातील सर्वात महागडा सिनेमा असून त्याचं बजेट शंभर दशलक्ष अमेरिकन डॉलर असल्याचं म्हटलं जाते रणबीर आणि साईचा हा चित्रपट तब्बल आठशे पस्तीस कोटी रुपयांमध्ये बनणार असल्याची माहिती समोर आलीय एवढंच नाही तर हे बजेट केवळ पहिल्याच भागाचं असून त्यानंतर येणाऱ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या भागासाठी याहून अधिक खर्च केला जाणार असल्याचंही म्हटलं जाते रामायण या सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा मराठी सिनेविश्वातील बातम्या अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा राजश्री मराठी